हे सोयाबीनचं कोणचं वाण आहे?
हे 100 नंबर आहे सर.
ABS 100 नंबर.
हो. हो.
कोण्या कंपनीचं आहे? Agrius India private limited. हे कोणाकोण आणलं वाण?
हे तुमच्याकडूनच घेतलं होतं.
म्हणजे बुकिंग केलं होतं माझ्याकडं, आणलं माऊली मालेगाव.
हो, तुमच्याकडे बुकिंग केलं आणि माऊली कृषी सेवा केंद्रावर याची बिजवाई आली ती, तर तिथून आणलं माऊली कृषी सेवा केंद्रावर.
काय वाटतं हे वाण कसं आहे? आज पाऊस जास्त झाल्यामुळं बरेच वाणं पिवळे पडायला लागलेत.
हे वाण नाही, हे पिवळं बिवळं काहीच नाही, हिरवं.
हे एकदम हिरवागार आहे तुमचा प्लॉट आणि प्रत्येक झाडाला म्हणजे नाही नाही म्हणतं 101 शेंग आहेच.
हो हो हो. शेंगाच्या बाबतीत अशी क्वालिटीच नाही.
आणि माल पण भरत चाललाय आता पूर्ण, शेंगा पण भरत चालल्यात.
हो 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 हो. भरत चालल्या म्हणजे हे 15 ते 20 दिवसात, आणि दुसऱ्या एक महिना लागेल, हे 15-20 दिवसातच येते बी.
हे 15-20 दिवसातच येईल तुमचं. हे तुमची पेरणी किती तारखेला झाली होती?
पेरणी झाली 6व्याच्या 15.
म्हणजे 15 जूनला झाली. आणलं की लगेच 2 दिवसात पेरून टाकलं तुम्ही. काय वाटतं वाण हे वाणाविषयी तुम्हाला?
एक नंबर आहे हे, प्रत्येक शेतकऱ्याने हे घ्याय पाहिजे.
इतर वाणापेक्षा काय वैशिष्ट्य काय वेगळे वाटते?
वैशिष्ट्य म्हणजे याच्यावर रोग कमी येते, याची हाईट सारखी आहे, जास्त हाईट वाढत नाही, लेवल सारखी असल्यामुळे याला माल लागते.
माल चांगला लागतो.
हां, ते लहान मोठं नाही, सारखी साईज आहे, त्याच्यामुळे याला हवा लागते, रोगराई कमी येते याच्यात.
रोगराई कमी येते. आता हे किती दाण्याची शेंग आहे?
ही 100च्या पुढंच एका एका झाडात.
एका झाडाला 100च्या पुढे शेंगा आहेत.
हो,
आणि एका शेंगामध्ये किती दाणे आहेत? काही ठिकाणी 4 आहेत, काही ठिकाणी 3.
काय 3 आहेत, 3 4 3 4.
3 4 3 4. या झाडाला नाही नाही म्हणतात 100.
हे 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 इथं 4 आहेत. हे कुठं 4 कुठं 3.
हा 4 3 4 3 4. 100 दिवसामध्ये शेतकऱ्याला चांगलं म्हणजे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन देणार.